नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याकडे असणाऱ्या पहिलारू या कालवडीची जी कास असते ती कास वाढत नसेल तर काय उपाय करावा हे बघणार आहोत. कारण बऱ्याच पशुपालकांना ही समस्या येते की आपली पहिलारू कालवड ज्यावेळेस गाभण असते व तिला 8वा किंवा 9वा महिना लागूनसुद्धा ती म्हणावी तशी तिची कास वाढत नाही आणि कालवडीची काशीची चांगल्या प्रकारे जर डेव्हलपमेंट नाही झाली तर ती काय करते की दूधसुद्धा कमी देते. त्यामुळे आपल्या कालवडीची कास वाढावी, तिच्या काशाचा आकार एकदम सुडौल अशा प्रकारचा व्हावा यासाठी योग्य खुराक आणि योग्य औषध योग्य वेळेस देणे गरजेचे असते. ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसते सबस्क्राईब करू नका, तर सबस्क्राईब दाबल्यानंतर ऑल या बटनावर क्लिक करा. बरेच जण नुसते सबस्क्राईब करतात पण नुसते सबस्क्राईब करून चालत नाही, तर ऑल या बटनावर जर क्लिक केलं तर इथून पुढचे जे व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. त्यामुळे ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पहिल्या वेताच्या कालवडीची कास आपल्याला जर वाढवायची असेल तर आपल्याला स्पेशल असा डाएट प्लॅन आपल्याला बनवावा लागेल. तर डाएट प्लॅन कसा बनवायचा ते तुम्हाला सांगतो. आता यामध्ये आपण काय करायचं की हरभरे घ्यायचे आहेत. हे हरभरे मित्रांनो, हरभरे घ्यायचे आहेत आणि ते काय करायचे की भरडून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही भिजवूनसुद्धा ते देऊ शकता आणि पावसाळा असेल तर शिजवूनसुद्धा, चांगलं शिजवूनसुद्धा ते हरभरे आपण देऊ शकता. आणि हा जो हरभरा आहे तो आपल्या गाभण कालवडीला एका दिवसाला 8व्या महिन्यात आणि 9व्या महिन्यात दररोज 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो आपल्याला द्यायचं आहे. आता या कालवडीची काशीची ग्रोथ चांगल्या प्रकारे होण्यासाठी अजून एक घटक आपल्याला घ्यायचा आहे आणि तो म्हणजे मक्का. मित्रांनो, हा मक्कासुद्धा आपण अर्धा किलोच घ्यायचा आहे म्हणजे 500 ग्रॅम. आणि हा मक्का काय कसला असला पाहिजे तर एकदम चांगल्या क्वालिटीचा प्युअर असा मक्का असला पाहिजे आणि तो सुद्धा भरडून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे हे महत्त्वाचे दोन घटक सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पहिल्यावर कालवडीची कास वाढवण्यासाठी हे जे दोन घटक आपण घेतलेले आहेत, हरभरा अर्धा किलो आणि मक्का हा अर्धा किलो, आणि आणखीन घटक आपल्याला घ्यावे लागणार आहेत. आता त्याच्याशिवाय आपल्या कालवडीची कास वाढणार नाही. तर त्यातील तिसरा जो घटक आहे तो म्हणजे मेथीचे दाणे. मित्रांनो, हे मेथीचे दाणे आपल्याला फक्त आणि फक्त 100 ग्रॅम घ्यायचे आहेत. 100 ग्रॅम दररोज आपल्या कालवडीला द्यायचे आहेत. आता ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि मेथीसुद्धा चांगली बारीक करूनच द्यायची, त्याची बुकणी करावी.
व ती आपल्या पहिलारू कालवडीला खाऊ घालावे. आता या फॉर्म्युलामध्ये चौथा जो घटक आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे सोयाबीन. मित्रांनो, सोयाबीन आपण भाजून घ्यावे आणि नंतर बारीक भरडून घ्यावे आणि मग आपल्या पहिलारू कालवडीला द्यावे. ते किती द्यायचे तुम्हाला सांगतो, तर 200 ते 250 ग्रॅम एवढं सफिशियंट आहे. एवढं 200 ते 250 ग्रॅम दररोज सोयाबीन आपण आपल्या पहिल्यावर कालवडीला दिले पाहिजे. तर मित्रांनो, हे जे सर्व चार घटक आहेत ते बारीक करून त्यांचा चांगल्या प्रकारे भरडा करा आणि दररोज आपल्या कालवडीला 8वा आणि 9वा महिना खाऊ घाला. मित्रांनो, हा खुराक आपण बनवलेला जो खुराक आहे तो आपल्या गाभण काळातील म्हणजे गाभण कालवडीला गाभण काळातील 8व्या महिन्यात सुरू करावा आणि याच्या जोडीला व्हिटॅमिन एच हा घटक, बायोटिन जो असतो तो घटक असणारे कोणत्याही कंपनीचे लिक्विड स्वरूपातील औषध तुम्ही पाजावे. जसे की आता तुम्ही व्हायटॅमिन एच या नावाचे औषध पाजू शकता, याचा एकदम चांगला रिझल्ट आहे. किंवा अडर स्ट्रॉंग एच या नावाचे एक औषध येते, याचासुद्धा जबरदस्त असा रिझल्ट आहे. यापैकी तुम्हाला जे उपलब्ध होईल ते तुम्ही औषध वापरू शकता. आता किती वापरायचे तुम्हाला सांगतो. तुमची कालवड जर तुमच्या कालवडीला जर 8वा महिना लागला असेल तर दररोज 10 मिली पाजा आणि आपली कालवड विण्यापूर्वी 10 दिवस हे औषध देणे बंद करावे. आता अजून एक घटक आपल्याला मित्रांनो द्यायचा आहे या व्हायटॅमिन एच बरोबर, तो घटक म्हणजे ओला नारळ. मित्रांनो, हा ओला नारळ तुम्हाला देणे शक्य असेल तर तुम्ही देऊ शकता. आता तो किती द्यायचा तो तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या ओल्या नारळाच्या आपल्याला ओला जो नारळ आपण घेणार आहोत त्याचा किस आपल्याला घ्यायचा आहे आणि तो साधारण 100 ते 150 ग्रॅम तुम्ही आपल्या गाभण कालवडीला खाऊ घालावा. याने आपल्या पहिलारू कालवडीची जी कास आहे चांगल्या प्रकारे वाढेल, तिच्या कासेतील ग्रंथीची अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होईल आणि आपली कालवड दूधसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे देईल. तर हे सर्व घटक दिल्यानंतर शेवटच्या 9व्या महिन्यात त्या कालवडीला कोणत्याही चांगल्या एखाद्या फीड कंपनीचे पशुआहार कंपनीचे ट्रान्झी फीड चालू करा, तुम्हाला एकदम चांगला असा रिझल्ट बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.